धागा जोडते नवा या मालिकेच्या पंधरा मेच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इकडे आता आनंदी आनंदीचे सासरे म्हणजे सार्थकचे वडील हे वारलेले असतात. आता त्यांना भेटण्यासाठी मालती आणि अण्णा हे आलेले असतात. तेव्हा आता आनंदी आता आईवडील आल्याच्यानंतर ते ती समोर जाते त्यांना भेटण्यासाठी. तेव्हा आता सुधा ही आनंदीला थांबवते आणि म्हणते, थांब आनंदी, तुला जर तुझ्या सासरी हक्काने राहायचं असेल तर तुला तुझं माहेर हे विसरावं लागेल. ज्यांनी तुझ्या नवऱ्याला पो पोरकं केलं आणि तुझ्या माझ्या मला माझं कुंकू पुसलं त्यांना मी घरात बिलकुल घेणार नाही आणि तुझ्या आईवडिलांना तुला विसरावं लागेल, असं आता सुधा ही कडक भाषेमध्ये आता आनंदीला ती म्हणत असते. आणि ती म्हणते की माझ्या सार्थकचे माझ्या सार्थकला त्यांनी वेगळं केलेलं आहे, ते त्याचे वडील आता ह्या जगामध्ये सुद्धा राहिलेले नाही आहे आणि मलासुद्धा माझं कुंकू हे पुसलेलं आहे. मी आता आता यानंतर मला तुझ्या घरच्यांशी काहीही संबंध ठेवायचे नाही आहे आणि तुलासुद्धा काहीही संबंध ठेवावे लागणार नाही, असं सुद्धा आता सुद्धा आता आनंदीला इकडे म्हणत असते. तेव्हा आता मित्रांनो त्या येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होईल, आता आनंदी आपलं माहेर बघतील की सासर बघतील हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. आणि आता आनंदीचा आणि सार्थकचा काय निर्णय असणार यावर सार्थक आता सुधाला काय म्हणणार ते हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मला धागा धागा जोडते नवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.